क्रांतिकारी जय भीम. माझं नाव हिरल कांबळे आहे. सगळे तुम्ही ओळखता, DJ HK style म्हणून मी फेमस आहे महाराष्ट्रभरात. बाबासाहेबांच्या गाण्यांसाठी मी ओळखला जातो जास्ती करून. मी काही सिंगर नाही आहे, पण तुमच्यासमोर येणारे 2-3 गाणे आहेत, ते मी सादर करेन. सुराकडे लक्ष देऊ नका, तर शब्दाकडे लक्ष द्या आणि तुमची मला साथ हवी. टाळ्यांचा गडगडाट तुम्ही मला सोबत द्या. अरे भीमा तुझ्या पुढे कैकांची बुद्धी हारली, भीमा तुझ्या पुढे कैकांची बुद्धी हारली. संबळ आणि तुझ्या एका सही रे जिंदगी सुधारली, तुझ्या एका सही रे जिंदगी सुधारली, तुझ्या एका सही रे जिंदगी सुधारली. भीमा तुझ्या पुढे कैकांची बुद्धी हारली, भीमा तुझ्या पुढे कैकांची बुद्धी हारली, तुझ्या एका सही रे जिंदगी सुधारली, तुझ्या एका सही रे जिंदगी सुधारली. पुणे.